एक असे शेलार मामा नावाचे ग्रस्त होते नारायणगावला, नव्वदी क्रॉस केले, भगवत कपडे घालायचे, पाचशे दोर पाचशे बैठका मारायचे आणि मग जे भेटतील ना त्यांना ते रामकृष्ण हरी म्हणायचे, रामकृष्ण हरी. आणि एकदा माझ्या मित्राकडे ते गेले, त्यांनी माझं नाव ऐकलं, मला या माणसाशी बोलायचं, टेक्सासशी बोलायचं. मग त्याने मला सांगितलं की बाबा ते शेलार मामा तुमच्याशी बोलताय, मग द्या म्हटलं. बोला रामकृष्ण हरी, म्हटलं जय शिवराय जय भीम. नाही नाही बोला रामकृष्ण हरी, नाही नाही म्हटलं जय शिवराय जय भीम. अहो जो माझ्याशी रामकृष्ण हरी बोलत नाही त्याशी मी बोलत बंद करा म्हटलं, तुम्हाला तुमच्याशी कुठं मी बोलायला आलो, तुमच्यासारख्यांची बोलायचं नाही मला. मग म्हणे नाही नाही मला सांगा तुम्ही रामकृष्ण हरी म्हणत नाही, जय शिवराय जय भीम. अहो हे वास्तवातले ऐतिहासिक पुरुष आहे, ते काल्पनिक पुराणातले पुरुष आहेत, त्यांनी आपलं वाटोळ केलं, त्यांचा मी काय जय जयकार करू? तुम्हाला जर का शिवरायन भीमरायांना मानायचं असेल तरच मी तुमच्याशी बोलेन. वारी सुरू करणारे संत नामदेव, त्यांनी वारी सुरू केली आणि त्यांनी सांगितलं की पांडुरंग हा बुद्ध आहे. तुकोबारायांनी सांगितलं पांडुरंग हा बुद्ध आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात पांडुरंग बुद्ध आहे. सगळे संत म्हणतात की पांडुरंग हा बुद्ध आहे. संतांनी सांगितलं, पण सगळे वारकरी ते विसरले. आता सगळे वारकरी विठ्ठलाला श्रीकृष्णाचा अवतार म्हणतात. जे भटा बामणांनी सांगितलं ना त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवलाय. आणि सगळे संतांनी तो हरी घुसडला आणि चेष्टा कशी व्हायला लागली, हरी हरी लग्नापेक्षा ठेवलेली बरी, म्हणजे पावित्र्य नष्ट करायला लागले ते. म्हणजे ही नीती बामणांची, हरी हरी लग्नापेक्षा ठेवलेली बरी, ही बामण नीती.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आ- आपला जो आजचा विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. करू की सरू, त्याच्यानंतर सल्यूट टू हेमंत करकरे, त्यानंतर पैगाम, असे अनेक नामांकित चित्रपट जे चळवळीला अतिशय मौलिक चित्रपट आहे, मोलाचे चित्रपट आहेत, अशा चित्रपटाच्या विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहेत माननीय भीमपुत्र टेक्सासजी गायकवाड. अ, जय भीम आहे आपल्या Samyak Kranti चॅनलमध्ये.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय संविधान.
क्या बात आहे. तर आजचा जो विषय आहे तो आपण मागे बघत आहात, जो आपल्या मागे चित्र दिसतंय ते म्हणजे बांध हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होतोय. आणि हा चित्रपट जरी हिंदीमध्ये असला तरी महाराष्ट्राच्या प्रेक्षकासाठी आणि संपूर्ण देशासाठी खूप महत्त्वाचा पिक्चर आहे. बांज हा विषय अतिशय वेगळा आहे, जो आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या या भूमीमध्ये जे काही महिलांसोबत घडत असतं त्या त्या महत्त्वाच्या विषयाला धरून हा चित्रपट आहे. आपण चित्रपट पाहिल्यानंतर त्याची पूर्ण स्टोरी वगैरे तर समजूनच जाताल, कारण आत्ता स्टोरी रिव्हील करण्यात म्हणजे तसं काय मजा नाही आहे. परंतु या चित्रपटाबद्दल बाबतीत चर्चा करणं अतिशय आवश्यक आहे, कारण चळवळीच्या बाबतीत फार कमी चित्रपट येतात. जे काही चित्रपट येतात ते सगळे मारधाडवाले असतात, कमर्शियल असतात, बिकाऊ चित्रपट असतात. आणि हे दादा जे चित्रपट काढतात ते अतिशय चळवळीला समग्र असे चित्रपट असतात. दादा, काय सांगाल या चित्रपटाबद्दल? कसं सुचलं की महिलांचे जे विषय आहेत ते लोकांपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे, त्या दृष्टिकोनातून तुम्ही हे पाऊल उचललेलं आहे. काय सांगाल या चित्रपटाबद्दल आणि कशा प्रकारे हा चित्रपट निर्मित होतोय आणि कधी येतोय हा चित्रपट?
खरं तर ही प्रत्यक्ष घडलेली घटना आहे. म्हणजे जातीवादातून मराठा भगिनीला म्हणजे किती सतवलं जातं. म्हणजे एकतर दलित मराठा हा विवाह, त्याला विरोध, त्याच्यानंतर तिला मूल होत नाही, वांजोटी वांजोटी म्हणून तिला सतत सतवलं जातं. आणि पुन्हा एकदा ती बौद्ध मुलाकडून माणसाकडून गर्भवती राहते. म्हणजे पहिल्यांदा तिला इतका आनंद होतो की मी आई बनू शकते. आयुष्यभर तिला छळलेलं की वांझोटी वांझोटी वांझोटी, आणि जेव्हा तिला कळतं की आता मी आई होणार, ती आनंदित होते. तिला वाटतं हे सुख मला मिळणार आहे, पण घरचे पुन्हा जातीयवादातून ते सुख हिरावून घेतात आणि कायमस्वरूपी तिला वांझोटी करतात. हा विषय आहे. यामध्ये दलित मराठा हा विषय आहेच, पण जे मराठा आता जागृत आहेत, जे प्रगतीपथावर आहेत, जे शिवबा फुले आंबेडकरांना मानणारे आहेत, असे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड यांचं याच्यात कौतुक केलेलं आहे की त्यांचं त्यांच्या कार्याचा वारंवार उल्लेख केलेला आहे, उदो उदो केलेला आहे. आणि प्रत्येकजण भेटताना जय जिजाऊ म्हणतो. हे यातलं वैशिष्ट्य आहे.
बरोबर
म्हणजे आतापर्यंत म्हणजे मी करू का सरूमध्ये सुद्धा हेच केलेलं आहे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. आता नंतर बाकीचे लोक क्लेम करायला लागले, पण पहिला मी हे करणार म्हणजे दोन हजार पाच साली.
बरोबर.
आणि तुरुंग देश मी बनवला तोही अशाच पद्धतीचा होता. करू का सरू म्हणजे पहिला ब्राह्मणवादाविरोधीचा पहिला चित्रपट होता तो. तुरुंग देश म्हणजे फाशीपाळ्यांच्या जीवनावर म्हणजे प्रकाश टाकणारा होता. त्यांना अजूनही म्हणजे नागरिक म्हणून त्यांना जगता येत नाही, हा तो विषय घेतला होता. आणि पैगाम तर खैरलांजी हत्याकांडावर घेतला होता.
बरोबर.
आणि सॅल्यूट टू हेमंत करकरे, हा विषय म्हणजे म्हणजे एक ब्राह्मण अधिकारी तो देशभक्तीने पछाडलेला आणि जरी ब्राह्मण असले आणि ब्राह्मणासमोर ब्राह्मण आरोपी असले आर एस एस आणि बी जे पीचे, त्यांना कठोरपणे हँडल करणारा असा हेमंत करकरे आम्ही त्यामध्ये दाखवला. आणि आता हे हेमंत करकरे जवळजवळ जगभर फिरत आहे, त्यांनी अनेक लोकांनी त्याच्यामध्ये तो आपल्या इकडे लोड केलेला आहे. आणि त्यातले एक डॉक्टर संग्राम पाटील जे आहेत त्यांनी त्याच्यावर लक्ष केंद्रित केल्यामुळे अनेक लोकांकडे तो गेलेला आहे. तर आणि हा सुद्धा विषय जो आहे तो खरं महिलांच्या म्हणजे दुःखावर हा आम्ही निर्माण केलेला आहे. म्हणजे त्यांना किती भोगावं लागतं, म्हणजे आई वडील असू द्या, ती सुद्धा म्हणजे वांजुटी म्हणून हिला किती त्रास देतात किंवा जातीतून तिला किती सतवतात, छळतात, हे त्यामध्ये दिलेलं आहे. आणि कमीत कमी आता तरी अशा पद्धतीने छळ होऊ नये या महिलांचा, म्हणून त्यांचं दुःख लोकांसमोर आम्ही मांडलेलं
दादा, आता आपण बघितलं की सध्या महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर यांची वारी सुरू आहे पंढरपूरला. तर या वारीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक समाविष्ट होत असतात. तर या वारीबद्दल आपलं काय मत आहे? या वारीच्या माध्यमातून तुम्ही वारकरी पंथाला किंवा सर्व महाराष्ट्राला काय संदेश देऊ इच्छिता?
आहे. <laughs> नमो बुद्धाय, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय संविधान. आता वारकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न विचारला गेला आहे. वारकरी हे सगळे बहुजन समाजातले, सगळे आपल्या रक्तामासाचे, त्यामुळे त्यांच्याबद्दल एक आत्मीयता असणं सर्वांना आवश्यक आहे. पण हल्ली वारकऱ्यांचं स्वरूप एकदम बदलून गेलेलं आहे. वारकऱ्यामध्ये वाऱ्यामध्ये आता भिडे नावाचे किडे देखील घुसायला लागले आणि त्यामुळे वारीचं खऱ्या अर्थाने पावित्र्य नष्ट व्हायला लागले. आता पहा, वारी सुरू करणारे संत नामदेव, त्यांनी वारी सुरू केली आणि त्यांनी सांगितलं की पांडुरंग हा बुद्ध आहे. तुकोबारायांनी सांगितलं पांडुरंग हा बुद्ध आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात पांडुरंग बुद्ध आहे. सगळे संत म्हणतात की पांडुरंग हा बुद्ध आहे. संतांनी सांगितलं, पण सगळे वारकरी ते विसरले. आता सगळे वारकरी विठ्ठलाला श्रीकृष्णाचा अवतार म्हणतात. जे भटा बामणांनी सांगितलं ना त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवलाय आणि सगळं विसरले ना. आता बघा, सुरुवातीला जेव्हा वारकरी यायचे तेव्हा काय असायचं दिंडीमध्ये? पुंडलिक वरदा हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. त्याच्यात कुठं हरी होता का? त्याच्यात कुठं राम होता का? त्याच्यात कुठं कृष्ण होता का? नाही ना. हे नंतर घुसडले. नंतर का विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. त्या एकनाथ बामण संतांनी तो हरी घुसडला आणि चेष्टा कशी व्हायला लागली, हरी हरी लग्नापेक्षा ठेवलेली बरी, म्हणजे पावित्र्य नष्ट करायला लागले ते. ही नीती बामणांची, हरी हरी लग्नापेक्षा ठेवलेली बरी, ही बामण नीती. कारण तुकोबा रायांच्या बद्दल सुद्धा ते चुकीचं बोलायचे, शाहू महाराजांच्या बद्दल ते चुकीच्या बातम्या द्यायचे. तसंच हे त्यांनी घुसळायला सुरुवात केलं. आणि मग पुढं हरी झाल्यानंतर रामकृष्ण हरी झालं, विठ्ठल गेला ना, म्हणजे हद्दपार झालं विठ्ठल. राम कृष्ण हरी, अरे हे काय आपले देव आहेत का राम कृष्ण हरी? रामाने शंभुकाचा वध केला का? की तो ज्ञानार्जन करत होता, ब्राह्मण धर्माच्या पायावर पोटावर पाय देत होता, ब्राह्मण धर्माचं उल्लंघन करत होता, म्हणून शंभुकाला मारला. आता शंभुक म्हणजे शूद्र. बऱ्याचशा मराठा माळी धनगर तेली तांबोळी यांना काय वाटतं, शूद्र म्हणजे महार मांग चांभार. अरे नाही, शूद्र म्हणजे मराठा माळी धनगर तेली तांबोळी हे सगळे ओबीसी, हे शूद्र आहेत. आणि महार मांग चांभार आणि मेहतर हे अतिशूद्र आहेत. ते अतिशूद्राबद्दल बोललाच नाही. ते शंभूक हा शूद्र होता, म्हणजे मराठ्यापासून सगळ्यांचा तो बाप होता, त्याला त्याने मारलं, तो आपला बाप होऊ शकतो का? बरोबर, एकवीस वेळा तो आपल्या बाप दादांना मारणारा विष्णू परशुरामाचा अवतार घेऊन तो आपला बाप असू शकतो का? बरं, कृष्ण, कृष्णाने भगवद्गीतेमध्ये चातुर्वर्ण्य सांगितलेलं, ब्राह्मण श्रेष्ठत्व सांगितलेलं आहे. मग त्या ब्राह्मण श्रेष्ठत्व सांगितल्यामुळे आपल्या सगळ्यांचं वाटोळ झालं ना, फक्त ब्राह्मणाचं कल्याण झालं ना. मग जे आपलं वाटोळ करणार आहे राम कृष्ण हरी, त्यांना उरावर घेऊन बसायचं का? विठ्ठल विसरायचं का? आता मला आश्चर्य असं वाटतंय, यांना वैष्णव जन म्हणायला लागले. वैष्णव जन म्हणजे कुणाचे जन? हे विष्णूची अवलाद. ते पुराणामध्ये काय म्हणतात, विष्णूनी परशुरामाचा अवतार घेऊन एकवीस वेळा क्षत्रियांचा नायनाट केला.
मग त्या क्षत्रियांच्या बायको बायको केला परशुरामाने, आणि जे पैदा झाले ते शूद्र, म्हणजे मराठा माळी धनगर तेली तांबळी. आणि म्हणून त्यांचा बाप मानला जातो तो विष्णू. ते ते म्हणतात ते तुम्ही मान्य करताय, म्हणजे तुम्ही स्वतःचा बाप विसरताय आणि विष्णूला आपला बाप मानायला म्हणून वैष्णवजन. हे खरं म्हटलं तर जर का खरं तुमचं मन जिवंत असेल, बुद्धी जिवंत असेल, तर तुम्ही याच्या विरुद्ध बंड करायला पाहिजे. अरे आमचा बाप सोडून नको त्याला तुम्ही आमचा बाप म्हणता. एक असे शेलार मामा नावाचे ग्रस्त होते नारायणगावला, नव्वदी क्रॉस केले, भगवत कपडे घालायचे, पाचशे जोर पाचशे बैठका मारायचे, आणि मग जे भेटतील ना त्यांना ते रामकृष्ण हरी म्हणायचे, रामकृष्ण हरी. आणि एकदा माझ्या मित्राकडे ते गेले, त्यांनी माझं नाव ऐकलं, मला या माणसाशी बोलायचं, टेक्सासशी बोलायचं. मग त्याने मला सांगितलं की बाबा ते शेलार मामा तुमच्याशी बोलताय म्हणून. द्या म्हटलं, बोला रामकृष्ण हरी. म्हटलं जय शिवराय जय भीम. नाही नाही बोला रामकृष्ण हरी. नाही नाही म्हटलं जय शिवराय जय भीम. अहो जो माझ्याशी रामकृष्ण हरी बोलत नाही त्याशी मी बोलत बंद करा म्हटलं, तुम्हाला तुमच्याशी कुठं मी बोलायला आलो, तुमच्यासारख्यांची बोलायचं नाही मला. मग म्हणे नाही नाही मला सांगा तुम्ही रामकृष्ण हरी म्हणत नाही, जय शिवराय जय भीम. अहो हे वास्तवातले ऐतिहासिक पुरुष आहे, ते काल्पनिक पुराणातले पुरुष आहेत, त्यांनी आपलं वाटोळ केलं, त्यांचं मी काय जय जयकार करू? तुम्हाला जर का शिवरायन भीमरायांना मानायचं असेल तरच मी तुमच्याशी बोलेन. मग ते बोलणं झालं. तर माझं असं म्हणणं आहे की जे आपले नाहीत त्यांची आपण अवलाद म्हणून कसं काय घ्यायचं? तर सगळ्या या वारकऱ्यांनी एकदा विचार करायला पाहिजे की संतांनी सांगितलं ना पांडुरंग हा बुद्ध आहे, मग पांडुरंग आणि बुद्धाच्याच आपण वाट्याला जायचं, त्यांच्याच नामाचा जय जयकार करायचा. हे रामकृष्ण हरी वगैरे सोडून द्यायला पाहिजे. हे सगळं आपल्या बहुजनांच्या विरोधातलं आहे. आता यांनी काय केलं ब्राह्मणवाद्यांनी, असे हबब तयार केलेत की ते फक्त रामकृष्णच बोलत. आता तर काय माहितीये का, मी ऐकलं की तुकोबारायांच्या मंदिरातून बाहेर आलं की म्हणतात जय श्रीराम म्हणा, ज्ञानेश्वरांच्या पालखीतून बाहेर आलं जय श्रीराम म्हणा. अरे जय श्रीराम कुठला आलाय तुम्हाला? म्हणजे विठ्ठल गेला आणि जय श्रीराम, तुम्ही विठ्ठल जय जय विठ्ठल म्हणा, तुकोबारायांचा जय जय करा, ज्ञानेश्वर माऊलीचा जय जयकार करा. आता ज्ञानेश्वर माऊली सुद्धा माझं जरा वेगळं मत होतं की बामण वगैरे, तसं नाहीये. ॲडव्होकेट अनंतराव दारवडकरांनी संशोधन केलेलं आहे आणि यांनी जे लिहिले ज्ञानेश्वरी, त्या ज्ञानेश्वरीतल्या श्लोकावरून त्यांनी हे सिद्ध केलेलं आहे की ज्ञानेश्वर महाराज हे मराठा होते आणि ते बौद्ध धर्मी होते, बौद्ध विचारांचे होते. आणि मग त्याला त्यावेळेस मला फार आनंद झाला की अरे खरं म्हणजे आपला गैरसमज होता आणि ज्ञानेश्वर माऊली हे आपले मराठा म्हणजे आपलेच आहेत. तर मला काय म्हणायचं, हे आपले जे आहेत संत त्यांचा तुम्ही जय जयकार करा. कशाला ते रामकृष्ण आणि हरीचं मध्ये घेता, कशाला त्या श्रीरामाला जय श्रीराम म्हणता. आता हे जे भिडे किडे बिडे जे आहेत ना, त्याचं हे तर आहे की त्या भिडेला कधीही शिवाजी महाराजांबद्दल आपुलकी नव्हती, श्रद्धा ते राग या बामणांच्या कुलकर्णींच्या मनामध्ये स्पेशली बामणाबद्दल शिवाजी महाराजांबद्दल भयंकर राग आहे. आणि म्हणून त्यांनी त्या लोकांना कळू नये म्हणून कुलकर्णीच्या आडनाव भिडे केलं त्यांनी. आणि एवढं मोठं आसन उभं करायचं सोन्याचं, ते किती पैसे लाटले, काय केलं त्यांनी. आणि आता धारकरी घेऊन त्याचं धारकरी बिचारे सगळे मराठा समाजातले बिचारे, त्यांना तो उल्लू बनवतोय आणि दंगलीत वापरतोय, त्यांचे आयुष्य बर्बाद होतो. असं असंख्य जण लोकांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे. लक्षात ठेवा, हे ब्राह्मणांचा वारकऱ्यांशी काही संबंध नाही. ते वारकरी संप्रदायात घुसले. वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने बहुजनांचा, शेतकऱ्यांचा आणि तो कष्टकऱ्यांचा आणि क्रांतिकारी समतेचा विचार देणार, क्रांतीचा विचार देणार. तर ती क्रांती विसरले, समतेचा विसर विसरले आणि जातीवाद घेऊन ब्राह्मण याच्यात घुसले. त्याने सगळं जातीवाद पेरला. आणि समतेचे जे नायक आहेत ते बघा ना, विठ्ठल बाजूला आहेत, तुकोबा राय बाजूला आहेत, नामदेव महाराज बाजूला आहेत, ज्ञानेश्वर माऊली बाजूला आहेत आणि रामकृष्ण हरी आणले. जे विषमतेचे प्रतीक आहेत त्यांना तुम्ही तुमच्या बरोबर बसून घेतलंय. हे सगळ्या वारकरी बांधवांनी एकदा विचार करावा, बसावा, आपलं डोकं चालवावं आणि डोकं चालवण्याचा विचार करावा. सगळ्या हाबाबांनी विचार करायला पाहिजे. तुम्ही पैसे मिळतात म्हणून वाटतं ते बोलू नका. तुम्हाला बहुजन बोलवतात, पैसा बहुजन देतात, बहुजनाचा पैसा तुम्ही घेता आणि बामणी विचार का देता तुम्ही? तुमच्या बापाचा विचार द्या ना, विठ्ठलाचा विचार द्या, तुकोबाचा विचार द्या, ज्ञानेश्वर माऊलीचा द्या, संत नामदेव महाराजांचा विचार द्या. अहो त्यासाठी तुम्ही वारकरी झालेले आहात. फालतू लोकांच्या काय तुम्ही नादी लागतात? रामकृष्ण हरी बोलत बसताय, जय श्रीराम बोलत बसताय, हे तुमच्या म्हणजे वारकरी पदाला शोभत नाही. या तर तुम्ही वारकरी होणं बंद करून टाका, नाहीतर तुमच्या वारकऱ्यामध्ये क्रांती करा. आणि क्रांती करणं आजची गरज आहे. हे सगळ्यांनी बामणांनी सगळं तुमचं हायजॅक केलेले आहे का वारकरी संप्रदाय. जागे व्हा तुम्ही. तुम्ही त्यांची गुलामी कशाला पत्र करता? गुलामी सोडून तुम्ही बाहेर या, तरच म्हणजे लोक समाज म्हणेल, जग म्हणणारे खऱ्या अर्थाने वारकरी हे जागे झालेले आहेत, क्रांतिकारक झाले. तर म्हणजे जसे सुरुवातीला वारकरी संप्रदाय निर्माण झाला तो क्रांतीतूनच निर्माण झाला. ती क्रांती तुम्हाला सगळ्यांना करायची, हा तुम्हाला भाऊ आव्हान करतोय. त्या मार्गाने तुम्ही जा. ह्या बामणांचे हे सोडून द्या तुम्ही, याच्यात सगळ्यांचं वाटोळच होणार आहे. आपलं कोणाचं कल्याण नाही. म्हणजे ब्राह्मणी विचार हे फक्त ब्राह्मण हिताचा विचार करतं, बहुजनांच्या वाटोळ्याचा विचार करतं. तो विचार टाकून द्या, बहुजनाचा विचार घ्या. तुम्हाला विठ्ठल आहे, तुम्हाला तुकोबर आहे, तुम्हाला ज्ञानेश्वर माऊली, संत नामदेव हे सगळे आहेत आपले, फार महान आहेत. आणि त्याचा आदर्श घेऊन चला ना तुम्ही.
एवढंच मला तुम्हाला सांगायचंय. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय संविधान.